नमस्कार, माझे नाव समृद्धी संतोष ठोंबरे. मी हे घर विज्ञान दिनाबद्दल बनवलेले आहे. हे हे घर मला बनवायला अ, एक तास लागला आणि हे घर बनवण्यासाठी मी दुकानातून अ, खोके आण खोके आणले आणि या खोक्याच्या साहाय्याने मी हे घर बनवले आहे. हे अ, घ घराच्या मापाने हे पोस्टर कापून घेतले आणि मग त्याला कलर देऊन आणि हे कागद चिपकून मी हे अ, घर तयार केले. आणि अ, हे हे जे झाड बनवलं आहे मी, हे झाड आपली जे पाणी प्यायची बॉटल असते तिले अ, तिने पतल्या पतल्या भागांनी कापले आणि मग ही- याला हे असे फ्लावर लावले आणि मग ही अशी इथं नाली आहे. आपल्या म्हणजे आपलं गाव नाली स्वच्छ राहण्यासाठी मी ही नाली बनवली आहे. म्हणजे पा ही अशी आपण ही नाली काढूही शकतो. आणि जे याच्यामध्ये घाण असते, आता समजा अ, बिस्किटचे पुडे किंवा कागद याच्यामध्ये जाईल आणि ही नाली सगळी घाण होईल. मग कोणी म्हणेल आपण जे सी बीनं काढू ते करू, त्याच्यापेक्षा आपण याच्यावर जाळी टाकली तर आपलं गाव स्वच्छ राहील, आपली नाली स्वच्छ राहील. आणि या नालीवर याच्यावर अशी जाळी टाकली तर याच्यात कागद जाणार नाही आणि पाण्याही जाणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.